की तुम्ही फक्त 3 गोष्टीवर काम करा. या 3 गोष्टीवर जर तुम्ही काम केलं तर तुमचा खर्च जो आहे कमीत कमी 30% हा कमी होणार आहे आणि हे माझं चॅलेंज आहे. पहिली गोष्ट ऑर्गॅनिक कार्बन आणि सॉईल मॅनेजमेंट, पाण्याचं व्यवस्थापन आणि पिकाचं व्यवस्थापन. पहिला भर जो आहे 50% भर आपल्याला मातीवर द्यायचा आहे, 20% भर जो आहे हा आपल्याला पाण्यावर द्यायचा आहे आणि राहिलेला 30% भर जो आहे तो आपल्या पिकावर द्यायचा आहे. या पद्धतीनं 50 20 30 अशा पद्धतीनं जर तुम्ही गेलात तर तुमचा 30% खर्च मी कमी करून दाखवतो आणि ऑन चॅलेंज ऑन पेपर तुम्हाला दाखवतो. फक्त एक गोष्ट सांभाळायची, तुम्ही जे क्षेत्र निवडताय त्या क्षेत्रावर तुम्हाला ऑर्गॅनिक कार्बन वाढवावाच लागणार आहे. जोपर्यंत तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन आपल्या जमिनीमध्ये वाढवणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणतंही पीक पाहिजे तसं मिळणार नाही. तेव्हा हा समोर तुमच्या समोर आहे 60 दिवसाचा हा कांदा. चांगली प्रत पण आहे, वांगली प्रत पण आहे, पण खाली कांदा मात्र कुठंही कमी नाही आहे. आणि नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की माझा एकंदरीत कांद्याचा खर्च किती आहे आणि याच्यासाठी मी काय काय काम केलं आहे. तर याच संबंधी आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती असणार आहे. तर जे शेतकरी आपल्या Green gold agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेले व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, पहिलं तर मी तुम्हाला क्वालिटी दाखवतो. तर यामध्ये रेग्युलर साईज ही आहे, पात तुम्ही पाहू शकताय, अतिशय चांगल्या प्रमाणात अजून पात आहे, मानेमध्ये चांगला फुगलेला आहे. 60 दिवसाचा कांदा आहे, मुळांची डेव्हलपमेंट अतिशय चांगली आहे. फंगसचा जर विचार केला तर तुम्हाला इथं बुरशी कुठंही दिसणार नाही, कारण आपण काम केलं आहे सॉईलवर. आणि यासंबंधी मी तुम्हाला आजची माहिती ही पूर्ण देणार आहे. पहिली गोष्ट, आपण काय काम केलं आहे, याच्यावर खर्च किती केला आहे, डोस जो आहे कोणत्या दिवशी कसा दिला आहे आणि किती दिला आहे, हेही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एकंदरीत तुम्ही आता ही रेग्युलर साईज पाहिली आहे, पण आता तुम्हाला दाखवणार आहे इरेग्युलर साईज की ज्याच्यामध्ये तुम्हीसुद्धा म्हणजे बुचकळ्यात पडून जाल. हा आहे जास्त फुगलेला कांदा जो अजूनही साईजवर आहे, आणि हा आहे कमी चाललेला कांदा, म्हणजे पातीवर कमी चाललेला कांदा, मानीतही बारीक असताना कांदा. या कांद्याची साईज आणि या कांद्याची साईज तुम्ही कंपॅरिझन जे आहे हे तुमच्या समोर आहे. हे तुम्ही विसरून जा की कांदा जर पातीवर चांगला असेल तरच तुमचं उत्पादन चांगलं आहे. आणि आपल्याला नेमकं इथंच मिसगाईड केलं जातं, फक्त वरचा भाग दाखवला जातो, खालचा भाग दाखवला जात नाही, परिणामी प्रॉपर माहिती शेतकऱ्यांपर्यंत जात नाही. तर आपण नियोजन काय केलं आहे आणि खर्च किती आला आहे, तर याच्यामध्ये सगळ्यात पहिल्या दिवशी आपण याच्यामध्ये ऑर्गॅनिक ॲसिड 1 लिटरचा वापर केला. आपलं एकूण क्षेत्र जे आहे हे 28 गुंठे आहे. लागवड जी आहे काही ठिकाणी पातळ आहे, काही ठिकाणी चांगली आहे. तर लागवडीचा जर विचार केला तर तुम्ही असं समजू शकता की साधारणतः 22 गुंठेची आपली प्रॉपर लागवड आहे, पण 5 गुंठे जे क्षेत्र आहे याच्यामध्ये म्हणजे हे वाढलेलं आहे असं समजा. साधारणतः 27 म्हणजे ते मी 0.75 एकर धरलेला आहे आणि डोस जो आहे हा मी 1 एकरचा दिलेला आहे. तर याच्यामध्ये आपण पहिल्या दिवशी म्हणजे ज्यावेळेस आपल्याला पाणी द्यायचं, आता ही कोरड्यात लागवड केलेली आहे, लागवड केल्यानंतर पहिल्या दिवशी आपण 1 लिटर ऑर्गॅनिक ॲसिड, अर्धा किलो ह्युमिक, त्यानंतर मायकोरायझा आणि ट्रायकोसुडो आणि NPK consortia bacteria याच्यामध्ये आपण पहिल्या पाण्याला दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये जो ऑर्गॅनिक ॲसिड आहे त्याचा खर्च 500 रुपये, ह्युमिकचा जो खर्च आहे 300 रुपये, 500 आणि 300 800, 400 रुपयाचा मायकोरायझा 1200, त्याच्यानंतर ट्रायकोसुडो 1000 रुपये 2200 आणि त्यानंतर हा झाला 2200 रुपये हा आपला पहिल्या डोसचा खर्च. त्याच्यानंतर दुसऱ्या डोसला आपण 19-19 दिलेला आहे आणि त्याच्यासोबत दाणेदारमध्ये क्रियाजनची DNPची एक गोणी वापरली आहे, ती आपल्याला पडली 750 रुपये, म्हणजे साधारणतः 3000 रुपये हे झाले आणि 200 रुपयाचा 19-19 3200 रुपये. आता याच्यानंतरचा जो खर्च आहे याच्यामध्ये आपण साधारणतः 2 वेळा साफ वापरलेला आहे, त्याच्यासोबत सिलिकॉन पण दिलेलं आहे, पण साफ आपण एकदाच अर्धा किलो आणि सिलिकॉन अर्धा किलो असं आणलेलं आहे. तर साधारणतः 350 आणि 300 साधारणतः 650 रुपये हा खर्च आपल्याला पडलेला आहे. एकंदरीत 3800 रुपये बहुत 3800 रुपये, तर 3800 रुपये हा आपला खर्च झालेला आहे. त्याच्यानंतर 300 रुपयाचा आपण 05234 मागच्या पाण्याला दिलेला आहे, साधारणतः 50 दिवसाचा असतानाचा. तर याच्यामध्ये एकंदरीत जर विचार केला 3800 आणि 300 4100 रुपये, तर टोटल आपला जो खर्च आहे हा आत्तापर्यंतचा 60 दिवसामध्ये 4100 रुपये एवढा खर्च आपण केला आहे. आणि अतिरिक्त खर्च जो आपला आता होणार आहे तर याच्यामध्ये आपण आता कोणतीही रासायनिक फवारणी याच्यामध्ये घेणार नाही आहोत. तर रासायनिक खर्च का घेणार नाही, का रासायनिक फवारणी आपण का घेणार नाही आहोत, तर याचं काही कारण आहे. पहिली गोष्ट, आपल्याला हा जो कांदा आहे हा नैसर्गिकरित्याच पाणी उतरवायचा आहे, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काही टिल्ट वगैरे किंवा इतर बुरशीनाशक हे आपल्याला वापरायचं नाही आणि कीटकनाशक तर वापरायचंच नाही, कारण ते आपलं ऑलरेडी ताकंडी हे काम करतायचं आहे. तर याच्यामध्ये आता फक्त इनऑर्गॅनिक खतांचा वापर होणार आहे, म्हणजे जे रासायनिक पण नाहीत आणि ऑर्गॅनिक पण नाहीत. आणि इथंच बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की इनऑर्गॅनिक कोणतं आणि रासायनिक कोणतं, आणि याच्यावर बऱ्याच लोकांना अभ्यास करण्याची अजून गरज आहे, कारण भरपूर वेळा तुम्हाला वेगवेगळ्या माहिती दिल्या जातात, पण प्रॉपर तुम्हाला अभ्यास करण्याची गरज आहे की इनऑर्गॅनिक कोणतं आहे, ऑर्गॅनिक कोणतं आहे, रासायनिक कोणतं आहे, रासायनिक प्रक्रियेद्वारे खत कोणतं केलेलं आहे पण ते इनऑर्गॅनिक आहे. तर याही गोष्टीचा अभ्यास करणं जास्त महत्त्वाचं मला वाटतं की ज्यावेळेस तुम्ही लोकांना माहिती देत असाल. इथून पुढचा जो आपला खर्च असणार आहे तर याच्यामध्ये आपण प्रेरणा केमिकल्स या कंपनीचं 0054 हे आपण पाण्याद्वारे देणार आहोत, ज्याचा खर्च आपला लमसम 500 रुपये आहे आणि या 500 रुपयामध्येच आपलं पूर्ण रान कव्हर होतंय, म्हणजे साधारणतः 4600 रुपये. आणि 0050च्या केल्या तर फक्त 2 फवारण्या, नाहीतर त्या पण आपल्याला लागणार नाहीत. आणि 0050च्या जरी आपण फवारण्या केल्या तरी साधारणतः 1.5 किलोच्या पुढं आपल्याला हे लागणार नाही आहे. एकंदरीत 5000 रुपये तुम्ही खर्च हा पकडू शकता. फक्त 5000 रुपयाचा खर्च आपण 30 गुंठे क्षेत्रासाठी केलेला आहे, किंवा एकंदरीत तुम्ही असंही समजू शकता की काही ठिकाणी आपण 1 एकरचा पण डोस दिलेला आहे.
तर तरीसुद्धा पाऊण एकरमध्ये आपण साधारणतः जास्तीत जास्त 5,000 रुपये खर्च हा आपण करत आहोत. आता बऱ्याच शेतकऱ्यांना हे पटणारच नाही आहे की 5,000 रुपये हा पाऊण एकरमध्ये खर्च होतो, कारण तुम्ही कधीही त्याच्यावर अभ्यास केलेला नाही, तुम्ही त्याच्यावर कधीही प्रयोग केलेला नाही. जोपर्यंत तुम्ही प्रयोग करत नाही तोपर्यंत तुम्हाला नवीन माहिती मिळणार नाही, नवीन अनुभव तुम्हाला तर मिळणारच नाही. तुम्ही तो अनुभव सोडूनच द्या. आणि इन्फ्लुएन्स करताना तुम्हाला माहिती किती प्रॉपर दिली जाते याचा अभ्यास करा. फक्त काही ठिकाणी फुगवण, काही ठिकाणी शेंडेवाड, काही ठिकाणी करपा ही माहिती महत्त्वाची नाही आहे. माहिती ती महत्त्वाची आहे ज्यामध्ये तुमच्या पिकांच्या खर्चावर जो खर्च होतोय हा कमी होणार आहे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या पिकामध्ये बदल करत नाही तोपर्यंत हे बदल घडणं सहज शक्य नाही आहे. तुम्हाला त्याच्यावर खूप जास्त प्रयोग करावे लागणार आहेत भरपूर वेळा. आणि खास करून नेहमी तुम्हाला सांगत आलोय की तुम्ही फक्त 3 गोष्टीवर काम करा. या 3 गोष्टीवर जर तुम्ही काम केलं तर तुमचा खर्च जो आहे कमीत कमी 30% हा कमी होणार आहे. आणि हे माझं चॅलेंज आहे. पहिली गोष्ट ऑर्गॅनिक कार्बन आणि सॉईल मॅनेजमेंट, पाण्याचं व्यवस्थापन आणि पिकाचं व्यवस्थापन. पहिला भर जो आहे 50% भर आपल्याला मातीवर द्यायचा आहे, 20% भर जो आहे हा आपल्याला पाण्यावर द्यायचा आहे आणि राहिलेला 30% भर जो आहे तो आपल्या पिकावर द्यायचा आहे. या पद्धतीनं 50 20 30 अशा पद्धतीनं जर तुम्ही गेलात तर तुमचा 30% खर्च मी कमी करून दाखवतो आणि ऑन चॅलेंज ऑन पेपर तुम्हाला दाखवतो. फक्त एक गोष्ट सांभाळायची, तुम्ही जे क्षेत्र निवडताय त्या क्षेत्रावर तुम्हाला ऑर्गॅनिक कार्बन वाढवावाच लागणार आहे. जोपर्यंत तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन आपल्या जमिनीमध्ये वाढवणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणतंही पीक पाहिजे तसं मिळणार नाही. तेव्हा हा समोर तुमच्या समोर आहे 60 दिवसाचा हा कांदा. चांगली प्रत पण आहे, वांगली प्रत पण आहे, पण खाली कांदा मात्र कुठंही कमी नाही आहे. आणि ह्याच गोष्टी मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला चांगले उत्पादन घ्यायचं असेल, तुम्ही भले कितीही जुने अनुभवी असू द्या, पण अनुभव जरी जुने असले तरी निसर्ग सारखा नाही आहे, खत सारखे नाही आहेत आणि पीकही सारखं नाही आहे. दरवर्षी वातावरण बदलतंय, दरवर्षी पिकाची क्वालिटी घसरते, दरवर्षी खतांचा खर्च वाढतोय आणि दरवर्षी कांदा पिकाचा भाव हा कमी होतोय. मग तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला 50,000 रुपये एकरी खर्च करून 1 लाख रुपयाला कांदा विकायचा आहे की 5,000 रुपये खर्च करून 1.5 लाख रुपयाला तुम्हाला कांदा विकायचा आहे. कारण तुम्ही जर कमीत कमी रासायनिक फवारणी केल्या तर तुम्ही रेसिड्यू फ्री कांदा सहज काढू शकता. आणि रेसिड्यू फ्री कांदा जर विकला, तुमच्याकडे जर एक लाईन असेल, एक सेटअप असेल, तर तुम्ही 10 रुपयाचा कांदा 25 रुपये किलोनी आरामशीर विकू शकता. कारण आज एकही शहरातला व्यक्ती किंवा कोणताही व्यक्ती कांदा न खाल्ल्यामुळं मेलाय अशी बातमी तर कुठे मिळालेली नाही आहे. आणि खूप लोक वाट पाहत आहे की आपल्याला रेसिड्यू फ्री तरी कांदा मिळायला हवा किंवा रेसिड्यू फ्री अन्न जर आपल्याला मिळालं तर तिथं 10 रुपयाऐवजी आपण 25 रुपये द्यायला सुद्धा तयार आहोत, असे भरपूर लोक आहेत. कारण कांदा जरी असला तो शेतकऱ्याच्या वावरातून फक्त 3 रुपयाला जातो आणि शहरातली लोकं त्याला 25 रुपयानेच खातात. हे मेंटॅलिटी तुमची बदलून टाका. मार्केटमध्ये मी खूप वर्षापासून आहे, खूप वर्षापासून अगदी मी म्हणजे सोसायटीमध्ये सुद्धा मटेरियल सप्लाय केलेलं आहे. त्यामुळं या गोष्टी सोडून बोला की कांदा खाणाऱ्यांची लायकी नाही आहे, अजिबात नाही. त्यांची लायकी आहे, लायकी नाही आहे ती मधल्या लोकांची जी फक्त विकण्यातून पैसा कमवतात, फक्त एवढाच फरक आहे. नाहीतर शहरात आजही 40 रुपये 50 रुपये किलोच कांदा आहे.
फक्त या गोष्टी समजून घ्या आणि शक्यतो कमीत कमी रासायनिक वर भर द्या, जास्तीत जास्त भर हा जैविक अजैविकवर द्या, जेणेकरून ही पहिली गोष्ट म्हणजे काळाची गरज आहेच, पण उत्पादन वाढवण्यासाठी सुद्धा तुम्हाला या गोष्टी करण्याची गरज आहे. 50, 30 आणि 20 या गोष्टीचा विचार करा आणि निश्चित विचार करा. तुम्हाला जर अजूनही तुम्ही कांद्यामध्ये पीक जर तुम्हाला करायचं असेल तर आपल्या सगळ्या व्हिडिओ फॉलो करा, त्यानुसार तुम्ही नियोजन करा. सॉईल मॅनेजमेंट, वॉटर मॅनेजमेंट आणि क्रॉप मॅनेजमेंट या तीन गोष्टीवर फक्त भर द्या. तुमचं पीक जर नाही असं रगाट पीक जर आलं तर आपलं नाव बदलून ठेवा आणि ते पण कमी खर्चात करूनच दाखवा आणि दाखवतालच. फक्त आहे ते व्हिडिओ फॉलो करा, आहे ते मॅनेजमेंट फॉलो करा. कारण बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी करायला जातो ऑर्गॅनिक, पण ऑर्गॅनिकमध्ये काही माहिती नसताना दुकानदारसुद्धा त्याला वेगळं स्टेटमेंट देतो, कारण दुकानदारालासुद्धा प्रॉपर ऑर्गॅनिकमधलं काही माहिती नाही आहे, त्याला काउंटसुद्धा अजून कळत नाही आहे. म्हणजे भरपूर असे दुकानदार आहेत, महाशय आहेत की ज्यांचं 10-10 वर्षापासून दुकान आहे, पण त्यांना बॅक्टेरिया काय काम करतो आणि किती काउंट पाहिजे, त्याचा प्रमाण एकरी किती पाहिजे या गोष्टीसुद्धा माहिती नाही आहेत. त्यामुळं तुम्ही जर ऑर्गॅनिकमध्ये काम करत असाल तर green gold agri channel follow करा, सगळी माहिती तुम्हाला तिथं मिळून जाईल आणि प्रॉपर मिळून जाईल. आणि मित्रांनो, तुम्हाला कांद्यामध्ये कोणतीही अडचण असू द्या, फक्त आपल्या 10-15 ज्या व्हिडिओ आहेत तेवढ्याच फॉलो करा, काहीही करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला सगळी माहिती मी माझ्या व्हिडिओमधून दिलेली आहे आणि वेळोवेळी कोणता डोस किती दिला आहे, कसा दिला आहे आणि किती रुपयाचा आहे ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला जर काही लागलंच तर आपलं भार्गव ॲग्रो सर्व्हिसेस आहे, जिथून मी तुम्हाला पाहिजे ते प्रोडक्ट चांगल्या आणि कमी किमतीमध्ये सुद्धा प्रोव्हाइड करून देईल. ते पण तुम्हाला प्रीपेड असणार आहे, बाय पोस्ट किंवा बाय कुरिअर तुम्हाला ते पोहोचून जाईल. तर इतर कोणतीही अडचण असेल तर कमेंट करा आणि काही अडचण जरी येत असेल तरीसुद्धा कमेंट करा, अजिबात घाबरू नका आणि काळजी करू नका. पण निश्चित तुम्हाला जर कांदा पिकाचं एक व्यवस्थित व्यवस्थापन करायचं असेल तर काही व्हिडिओ तुम्हाला फॉलो करावे लागतील आणि काही निर्णय तुम्हाला घ्यावे लागतील. कारण आत्ता पण मी पाहतोय की शेतकऱ्यांचा रासायनिक खतांवर खूप जास्त भर आहे. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, तुम्ही रासायनिक खतं कितीही वापरा, त्यातली फक्त 30% अपटेक होत असतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, कारण अट्टील लोक आपल्याकडे भरपूर जास्त आहेत. एक पहिलं व्यवस्थापन, दुसरं व्यवस्थापन, तिसरं व्यवस्थापन, वेळ लागली तर चौथं पण व्यवस्थापन. व्यवस्थापन करत बसू नका, खतावर जोर देऊ नका. खतं महागलेत, 1470 रुपयाची 10-26-26ची गुणी आज 1700 रुपयाला झाली, या गोष्टीचा विचार करा. फक्त कांद्यावर खर्च केला म्हणजे कांदा फुगतो, या गोष्टी तुमच्या डोक्यातून काढून टाका. मातीवर काम करा, फक्त मातीवर काम करा, पाण्यावर काम करा. या दोन गोष्टीवर जर काम केलं तर सगळं पीक तुमचं आहे आणि खर्चसुद्धा तुमचा कमी होणार आहे. म्हणून या गोष्टी नक्की लक्षात ठेवा आणि विचार करा या गोष्टीवर. धन्यवाद.